नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज परत एकदा आपण आपल्या RC Physics चॅनलवरती 11th स्टँडर्डमधला पहिला जो चॅप्टर आहे त्यातला दुसरं लेक्चर आज आपण रेकॉर्ड करतोय. हे जे पहिल्या लेक्चरमध्ये आपण जे कव्हर केले होते त्या कन्सेप्ट मी थोड्याफार काय करतोय आज रिवाईज करतोय. आणि बऱ्याच जणांचं मला सजेशन असं आलं की सर लिहून द्या, म्हणजे नोटबुकमध्ये आम्हाला लिहिण्यासाठी तिथं तुम्ही फळ्यावरती पण नोट करत चला, त्या पद्धतीने आम्ही लिहून घेतो, असं बऱ्याच जणांचं सजेशन आलंय. त्याच्यामुळे मी काय करतोय आता पहिल्यापासूनच सुरुवात करतोय. जरी आपलं पाठीमागचं लेक्चर इंट्रोडक्टरी झालं असेल तरी सुद्धा मी काय करतोय परत एकदा तिथूनच हा पार्ट परत एकदा सुरू करतोय. तर सगळ्यात पहिला आपण पाठीमागच्या लेक्चरला जी कन्सेप्ट शिकलो होतो ती कोणती होती, तर Physical Quantity. मग Physical Quantity म्हणजे नेमकं काय असतं, तर ते Physical Quantity म्हणजे काय, the quantity which can be measured. तुम्हाला आठवतच असेल काय, the quantity which can be measured, जी मोजू शकतो अशा क्वांटिटीला आपण काय म्हणू शकतो, Physical Quantity म्हणतो. म्हणजे अशी क्वांटिटी जी तुम्हाला मोजता येते त्याला Physical Quantity आपण असं नेमिंग करू शकतो. उदाहरणार्थ काय, लेंथ आहे, आपण स्केलच्या साहाय्याने लेंथ काय करू शकतो, मेजर करू शकतो. मास आहे, टेम्परेचर आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, हे सगळ्या क्वांटिटी काय आहेत मोजू शकतो. व्हॉल्यूम मोजू शकतो, आपलं वेट मोजू शकतो. मग ह्या क्वांटिटीला आपण काय म्हणतो, तर Physical Quantity. आता निसर्गात बऱ्याच अशा क्वांटिटी असतात ज्या तुम्ही काय करू शकत नाहीत, तर मोजू शकत नाहीत. मग आपल्याला मोजता येत नाहीत म्हणजे काय, तर एखादा माणूस किती खुश आहे किंवा तो किती हॅपी आहे किंवा तो किती नाराज आहे किंवा तो कसा आहे आपण मोजू शकत नाही. त्याचा इंटेलिजन्स आपण मोजू शकत नाही. आता इंटेलिजन्स क्वेश्चन हे कन्सेप्ट आलेले, पण ऍक्च्युअल मध्ये आपण म्हणू शकत नाही तो 1 किलोग्रॅम किंवा 1 ग्रॅम किंवा 10 किलोग्रॅम किंवा 10 सेकंद असं क्वांटिटी सांगू शकत नाही की एवढा एवढा तो हुशार आहे किंवा एवढा तो मठ्ठा आहे किंवा एवढा तो काय असू शकतो की दुःखी आहे, असं आपण मोजू शकत नाही. म्हणजे ज्या क्वांटिटी आपल्याला मोजता येत नाहीत त्यांना आपण Physical Quantity म्हणू शकत नाही. मग Physical क्वांटिटीचे दोन प्रकार असतात. कोणते दोन प्रकार, तर पहिला जो प्रकार असतो Physical क्वांटिटीचा तो असतो Fundamental Quantity. Fundamental quantity. आणि दुसरा असतो तो कोणता प्रकार असतो, तर Derived Quantity. Derived quantity. हा Physical क्वांटिटीचे दोन प्रकार कोणते कोणते, एक Fundamental Quantity आणि दुसरा कोणता, Derived Quantity. आता Fundamental, Fundamental म्हणजे काहीतरी बेसिक असतं, काहीतरी बेस असतो, त्याला आपण Fundamental म्हणतो. मग निसर्गामध्ये 7 अशा क्वांटिटी आहेत ज्या Fundamental असतात, म्हणजे ज्याच्यावरती आपण बाकीच्या क्वांटिटी काय करू शकतो, आणू शकतो किंवा डिराईव्ह करू शकतो. म्हणजे Derived Quantity आपण कुणाकडून डिराईव्ह करत असतो, तर Fundamental क्वांटिटीचा वापर करून आपण ते डिराईव्ह करत असतो. मग Fundamental म्हणायचं कुणाला नेमकं, ज्या क्वांटिटी मोजण्यासाठी तुम्हाला अजून कोणत्याही क्वांटिटीवरती डिपेंड राहावं लागत नाही, अशा क्वांटिटीला आपण Fundamental Quantity म्हणतो. कुणाला फंडामेंटल म्हणतो बघा, ज्या क्वांटिटी मोजण्यासाठी आपल्याला दुसऱ्या क्वांटिटीवरती डिपेंड राहावं लागत नाही, म्हणजेच ह्या डायरेक्टली मोजू शकतो अशा क्वांटिटीचं नाव काय असतं किंवा आपण त्यांना काय नेमिंग करतो? Fundamental quantity. तसं डिराइव्ड काय असतं, तर त्या मोजण्यासाठी आपल्याला कुणावरती डिपेंड राहावं लागतं? फंडामेंटल क्वांटिटीवरती. बघा, डिराइव्ड क्वांटिटी मोजण्यासाठी आपल्याला कुणावर डिपेंड राहावं लागतं? Fundamental quantity. काय सांगितलं मी? Physical quantity. Physical quantity म्हणजे काय? The quantity which can be measured are called as a fundamental quantity. परत त्याचे दोन प्रकार कोणते? Fundamental quantity and derived quantity. Fundamental quantity आपण कुणाला म्हणतो? ज्या क्वांटिटी मोजण्यासाठी तुम्हाला कुणावरतीही अवलंबून राहावं लागत नाही, अशा क्वांटिटीला आपण काय म्हणत असतो? Fundamental quantity. तसं डिराइव्ड क्वांटिटी कोण आहे? तर डिराइव्ड क्वांटिटी आपल्याला मोजण्यासाठी कोणावरती अवलंबून राहावं लागतं? फंडामेंटल क्वांटिटीवरती अवलंबून राहावं लागतं, अशाला आपण डिराइव्ड क्वांटिटी म्हणतो. मग आता हा जो पार्ट आहे तो आपण डिटेलमध्ये घेऊ. म्हणजेच काय, Fundamental Quantity नेमक्या काय किंवा कशा असतात किंवा त्यांना अजून काय नेमिंग करता येतं हे डिटेलमध्ये आपण बघूया. म्हणजे आपला पुढचा पार्ट कोणता चालू झाला आता? Fundamental quantity. मग Fundamental Quantity कोणाला म्हणायचं? The quantity which do not depends on any other quantity for their measurement. म्हणजे ज्या मोजण्यासाठी तुम्हाला कुणावरती अवलंबून राहावं लागत नाही, अशा क्वांटिटीला आपण काय म्हणतो? तर Fundamental Quantity. ह्या फंडामेंटल क्वांटिटीचं अजून नावं असतात, यांना अजून कोणत्या नावानं बोलवलं जातं? तर हा बेस आहे, यांच्याशिवाय बाकीच्या क्वांटिटी निघत नाहीत, म्हणून यांना कसली क्वांटिटी म्हटलं जातं? Base quantity. फंडामेंटलचंच काय नाव येतं? Base quantity. मग आता जी Fundamental Quantity असेल, the quantity which do not, do not महत्वाचा शब्द आहे, म्हणजे काय डिपेंड नाहीत कुणावरती? बाकीच्या क्वांटिटीवरती. कशासाठी? For their measure. मग मी काय लिहितोय बघा, there are 7 fundamental quantities. There are 7 fundamental quantities. कुठल्या 7 Fundamental Quantity असतात? तर पहिली क्वांटिटी असते लेंथ, दुसरे असते टाइम, तिसरे असते मास, चौथे असते टेम्परेचर.
पाचवी असते इलेक्ट्रिक करंट. सहावी असते लुमिनस इंटेन्सिटी. सातवी असते amount of substance. Amount of substance. काय काय सांगितलं बघा. कुणाला आपण फंडामेंटल किंवा बेस क्वांटिटी म्हणतो? ज्या क्वांटिटी मोजण्यासाठी तुम्हाला कुणावरती अवलंबून राहावं लागत नाही, अशा क्वांटिटीला आपण काय म्हणतो? Fundamental Quantity म्हणतो. आपल्याकडे Fundamental Quantity किती आहेत? तर टोटल 7 Fundamental Quantity असतात. कोणत्या कोणत्या असतात? तर तुम्हाला दिसतायतच, लेंथ आहे, टाइम आहे, मास आहे, टेम्परेचर आहे, इलेक्ट्रिक करंट आहे, लुमिनस इंटेन्सिटी आहे आणि अमाऊंट ऑफ सबस्टन्स. अशा 7 Fundamental Quantity असतात. आता काय असतं, Fundamental Quantity नंतर एक कन्सेप्ट अजून एक्स्ट्रा एक असते, ज्याचं नाव असतं युनिट. काय नाव असतं? युनिट. मग युनिट कोणाला म्हटलं जातं? एक स्टँडर्ड पद्धतीचा रेफरन्स असतो, जे की तुम्हाला Physical Quantity मोजण्यासाठी मदत करत असतो. म्हणजे उदाहरणार्थ असं की मी लिहिलं 1 मीटर, तर ह्यातला मीटर हा जर तुम्ही बघितलं तर ह्या मीटरमुळे तुम्ही ती Physical Quantity identify करू शकता. म्हणजे काय, मीटर कुणाचं युनिट असतं? लेंथच आहे. म्हणजे तुम्ही काय आयडेंटिफाय केलं तर ती Physical Quantity कोणते? लेंथ आहे. जर मी लिहिलं 1 सेकंद, तर तुम्ही काय आयडेंटिफाय करताय? 1 तर नंबर आहे, बाजूला युनिट आलं, ते युनिट Physical Quantity, unit आणि न्यूमरिकल व्हॅल्यू हे आपण का पाठीमागच्या लेक्चरमध्ये बघितलेलं आहे. मग इथं जर 1 सेकंद लिहिलं तर तुम्ही आयडेंटिफाय केलं की ती Physical Quantity कोणते? टाइम आहे. त्याच्यानंतर 1 kg लिहिलं तर kg वरून तुम्ही आयडेंटिफाय करताय काय? मास आहे. म्हणजे काय, अशा पद्धतीचा एक स्टँडर्ड रेफरन्स असतो जो काय करतो तर दिलेल्या Physical Quantity identify करत असतो. त्यालाच आपण काय म्हणतो? युनिट म्हणतो. काय म्हणतो आपण? युनिट. मग त्याच्यावरून एक कन्सेप्ट निघते की Fundamental Quantity मोजण्यासाठी जे युनिट्स यूज केले जातात त्यांना फंडामेंटल युनिट म्हणतात. काय म्हटलं बघा, Fundamental Quantity मोजण्यासाठी जे युनिट यूज केले जातात त्यालाच आपण काय म्हणतो? फंडामेंटल युनिट्स म्हणतो. मग जसे 7 Fundamental Quantities आहेत तसे 7 फंडामेंटल युनिट्स आहेत. युनिट भरपूर आहेत, पण फंडामेंटल कोणते आहेत? तर 7 फंडामेंटल युनिट्स आहेत. कोणते कोणते? तर लेंथसाठी त्यातला पण प्रकार येतो SI मधले. पहिला मी सांगतो, लेंथचं SI unit कोणतं असतं? तर मीटर असतं. कोणतं असतं? मीटर. परत टाइमसाठी काय असतं? सेकंद असतं. माससाठी काय असतं? किलोग्रॅम असतं. टेम्परेचरसाठी काय असतं? केल्विन, कॅपिटल के. सायंटिस्टचं नाव आहे त्यामुळे कॅपिटल के यूज करायचं, केल्विन असतं. इलेक्ट्रिक करंटसाठी युनिट असतं अँपियर, त्याला सिम्बॉल काय असतो? Capital A. Luminous intensity साठी सिम्बॉल असतो कॅन्डेला, CD. काय म्हणायचं त्याला? कॅन्डेला. कॅन्डेला युनिट असतं लुमिनस इंटेन्सिटीचं, त्याला रिप्रेझेंट आपण कसं करतो? CD न. आणि अमाऊंट ऑफ सबस्टन्स केमिस्ट्रीमध्ये पहिला चॅप्टर येतो तुमचा, त्याच्यामध्ये अमाऊंट ऑफ सबस्टन्स वरती मोल कन्सेप्ट नावाचा चॅप्टर आहे, ज्यामध्ये तुम्ही बऱ्याच वेळा हे युनिट यूज करणार आहे, ज्याला आपण मोल म्हणतो. काय म्हणतो आपण त्याला? मोल. म्हणजेच काय, लेंथचं SI unit कोणतं? मीटर.
टाइमचं कोणतं? सेकंद. मासचं कोणतं? किलोग्रॅम. टेम्परेचरचं कोणतं? केल्विन. इलेक्ट्रिक करंटचं कोणतं? अँपियर. लुमिनस इंटेन्सिटीचं कोणतं? कॅन्डेला. काय म्हणतात त्याला? कॅन्डेला. परत अमाऊंट ऑफ सबस्टन्सचं काय असतं? मोल असतं, बरोबर. हे झाले आपले Fundamental Quantity आणि फंडामेंटल युनिट्स असतात. आता त्याच्यानंतर कोणती क्वांटिटी असते? तर Derived Quantity. Derived Quantity ही कुणावर डिपेंड असते? तर Fundamental Quantity. म्हणजेच काय? The quantity which depends on fundamental quantity for their measurement are called derived quantities. अशा क्वांटिटी Derived Quantity. बा Derived Quantity म्हणजे कोण असतं? The quantity which depends on कुणावरती? Fundamental quantity for their measurement are called. काय म्हणणार त्यांना? Derived quantity. Derived quantity कुणाला म्हणायचं बघा, ज्या क्वांटिटी मोजण्यासाठी तुम्हाला फंडामेंटल क्वांटिटीवरती डिपेंड राहावं लागतं, म्हणजे ज्या क्वांटिटी तुम्ही डायरेक्टली मोजू शकत नाहीत अशा क्वांटिटीला आपण काय म्हणतो? Derived quantity. उदाहरण द्यायचं म्हटलं तर व्हेलॉसिटी. जर तुम्हाला व्हेलॉसिटी जर मोजायची असेल तर व्हेलॉसिटी डायरेक्टली आपण मोजू शकत नाही. त्याच्यासाठी काय काय माहित पाहिजे आपल्याला? त्या ऑब्जेक्टनं कव्हर केलेलं डिस्प्लेसमेंट माहित पाहिजे आणि ते डिस्प्लेसमेंट कव्हर करायला लागणारा वेळ माहित पाहिजे. तर आपण काय करू शकतो? व्हेलॉसिटी कॅल्क्युलेट करू शकतो. समजा तुम्हाला फोर्स कॅल्क्युलेट करायचा आहे, तर फोर्स कॅल्क्युलेट करायचा असेल तर त्या ऑब्जेक्टचं तुम्हाला मास माहिती पाहिजे, बरोबरच काय माहित पाहिजे? ऍक्सलरेशन माहिती पाहिजे. तर आपण काय काढू शकतो? त्या ऑब्जेक्टवरचा फोर्स काढू शकतो. परत ऍक्सलरेशन काढायचं म्हटलं तर कोण येतं? चेंज इन व्हेलॉसिटी येते. कोण येतं? चेंज इन व्हेलॉसिटी येते. अपॉन कोण येतं? टाइम येतं. परत आता बघा, फोर्स जर काढायचं म्हटलं तर मास माहित पाहिजे, मास आहे ऍक्सलरेशन माहित पाहिजे. ऍक्सलरेशन माहित नसेल तर ते कसं कॅल्क्युलेट करणार? Change in velocity upon time. म्हणजे व्हेलॉसिटी आली, परत व्हेलॉसिटी काय असणार आहे? डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम असणार आहे. म्हणजे फोर्स डायरेक्टली आपण काढू शकत नाही. आता डिस्प्लेसमेंट म्हणजेच काय असते? तर ती Physical Quantity कोणती असते? लेंथ असते. कोणती असते? लेंथ.
मग लेंथ ही कसली क्वांटिटी आपली? Fundamental आहे. म्हणजे याचा अर्थ व्हेलॉसिटी डिराईव्ह करण्यासाठी आपण Fundamental वरती डिपेंड राहिलो, तसंच व्हेलॉसिटी काढण्यासाठी टाइम वरती डिपेंड राहिलो. मग टाइम पण Fundamental Quantity, लेंथ पण कसले? Fundamental Quantity. इथं या फोर्स, फोर्स मध्ये काय आहे? मास आहे. मास देखील कसली क्वांटिटी आहे? Fundamental Quantity. आणि व्हेलॉसिटी काढताना परत लेंथ आणि टाइमच येते, म्हणजे परत आपण कशावर डिपेंड राहिलो? Fundamental Quantity. म्हणून ह्या कसल्या क्वांटिटी असतात? Derived Quantity. तुम्हाला एवढं तर लक्षात आलं असेल की Fundamental Quantity कोणाला म्हणायचं, ज्या डायरेक्टली तुम्ही मेजर करू शकताय त्यांना Fundamental Quantity म्हणायचं. ज्या मोजण्यासाठी तुम्हाला Fundamental वरती डिपेंड राहावं लागतं त्यांना काय म्हणतो आपण? Derived Quantities म्हणतो. आता ह्या सोडून अजून एक दोन क्वांटिटी असतात ज्या वेगळ्या असतात, ज्यांना नाव दिलं जातं सप्लिमेंटरी क्वांटिटीज. काय नाव असतं? Supplementary quantities. पुढचे कन्सेप्ट आपले कोणते? Supplementary quantities. Supplementary quantities. There are two supplementary quantities in our syllabus. First one is plane angle and second one is solid angle. बघा, आपल्या सिलेबसमध्ये किती Fundamental Quantities आहेत? दोन आहेत. एक कोणते? प्लेन अँगल आहे आणि दुसरी कोणते? सॉलिड अँगल आहे. आता प्लेन अँगल हे टू डायमेन्शनल असतं. म्हणजे काय, एखादा सर्कल असेल तर त्या सर्कलच्या आर्कचा अँगल जो घेतला जातो विथ त्याच्या सेंटर बरोबर. म्हणजे उदाहरणार्थ मी इथं दाखवतो तुम्हाला प्लेन अँगल काय आहे बघा कन्सेप्ट. इथं कुठेतरी सेंटर आहे. मग सर्कल हे टू डायमेन्शनल असतं. सर्कल कसं असतं? Two dimensional. ही रेडियस आहे सर्कलची आर आणि आर. इथून इथपर्यंत कोण आहे बघा बरं, ह्या सर्कलची आर्क आहे आणि त्या आर्कची लेंथ किती आहे? एस. एस म्हणजे कोण आहे? आर्क लेंथ आहे. आणि आर म्हणजे कोण आहे? तर आर म्हणजे रेडियस आहे. आर म्हणजे कोण आहे? रेडियस आहे. तर मला ज्या वेळेला प्लेन अँगल काढायचा असेल त्याला फॉर्म्युला काय असतो? प्लेन अँगल म्हणजेच कोण? इथं तयार झालेला angle theta is equal to काय फॉर्म्युला असतो? Arc length upon radius. काय फॉर्म्युला असतो? आर्क लेंथ अपॉन काय? रेडियस. मग आर्क लेंथला सिम्बॉल काय वापरलाय आपण? एस. अपॉन रेडियसला काय वापरलाय आपण? आर. म्हणजे काय फॉर्म्युला झाला? Theta is equal to S upon R. हाच फॉर्म्युला मॅथ्स मध्ये असा पण दिला जातो, S is equal to R theta. Theta हा अँगल आहे used in हा नेहमी वापरताना कशामध्ये वापरायचा? रेडियन मध्ये वापरायचा. कसा वापरायचा? रेडियन. म्हणजेच काय, प्लेन अँगलचं जे युनिट आहे हा टू डायमेन्शनल आहे. प्लेन अँगलचं जे युनिट असतं ते कोणतं असतं? रेडियन असतं. कोणतं असतं? Radian. Unit of plane angle is कोणतं असतं? रेडियन असतं. एवढं तुमच्या लक्षात आलं पाहिजे. सॉलिड अँगलची डायग्राम मी सेपरेट काढतो. बघा, प्लेन अँगल ही कन्सेप्ट आहे. प्लेन अँगल कसा असतो? टू डायमेन्शनल असतो. जी कशी डिराईव्ह करायची तर आर्क लेंथ डिवायडेड बाय काय? रेडियस घ्यायचं. त्या प्लेन अँगलचं जे युनिट असतं ते कोणतं असतं? रेडियन. आणि फॉर्म्युला काय तो S is equal to R theta. हा जो थिटा इथं यूज करायचा आहे तो कशामध्ये यूज करायचा? रेडियन. म्हणजेच काय, pi by 2, 3 pi by 2, 2 pi by 2 हे जे आपण वापरतो का नाही. आता 2 पाय बाय 2, 2 ला 2 कॅन्सल होऊन किती होणार आहे? पायच होणार आहे ते व्हॅल्यू. म्हणजेच ह्या ज्या व्हॅल्यू आपण यूज करतो त्या कशात यूज करायच्या? रेडियनमध्ये. डिग्रीमध्ये यूज करायच्या नाहीत. मॅथ्समध्ये तुमचा पहिला चॅप्टर असतो अँगल्स अँड their major, त्याच्यामध्ये तुम्हाला रेडियन मधून डिग्रीमध्ये जायचं आणि डिग्रीमधून रेडियनमध्ये यायचं शिकवलेलं असतं. पुढं आता सॉलिड अँगल कन्सेप्ट कशी असते बघा, एवढं नोट करून घ्या. ओके, आता प्लेन अँगल झाला. आता कोणती कन्सेप्ट शिकायची आपल्याला? Solid angle. Solid angle हा स्पिअरसाठी असतो. मग स्पिअर आला की तो थ्री डायमेन्शनल आला. म्हणजेच काय, सर्कल जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही कसं ड्रॉ करू शकता? हे असं सर्कल आहे, म्हणजे दोन ऍक्सिस वरती आपण त्याला ड्रॉ करू शकतो. पण स्पिअर म्हणजे फुटबॉलचा आकार आला, मग त्याला एक्स ऍक्सिस आला, वाय ऍक्सिस आला, झेड ऍक्सिस आला. म्हणजे ते काय, it can be represented in a space, म्हणजे तीन कॉर्डिनेटची त्याला गरज असते. तसं आता सॉलिड अँगल ड्रॉ करत असताना कसा केला जातो बघा. जरा डायग्राम तुम्हाला समजायला अवघड जाईल, डायग्रामचा एवढं काय प्रॉब्लेम नाही, फक्त फॉर्म्युला लक्षात ठेवा. एखादा पोर्शन घ्यायचा, जो स्पिअर आहे की नाही तो स्पिअरवरचा लहानसा पोर्शन घ्यायचा, म्हणजे फुटबॉल आहे समजा, फुटबॉलवरचा एखादा लहानसा चौकोन घ्यायचा आणि त्या चौकोनानं त्या फुटबॉलच्या असणाऱ्या सेंटर बरोबर जो केलेला अँगल असेल, हा अँगल एवढा, हा अँगल म्हणजे कसला अँगल असतो? सॉलिड अँगल असतो, ज्याला आपण डी ओहमनं डिनोट करतो. कशाने डिनोट करतो? डी ओहमनं डिनोट करतो. म्हणजेच काय बघा, आपल्याकडे एक फुटबॉल आहे, त्या फुटबॉलवरचा लहानसा पोर्शन आहे, एरिया आहे, त्या एरियानं कुणाबरोबर तयार केला अँगल, तर त्या सेंटर बरोबर, त्यालाच काय म्हणतो आपण? Solid angle. हा काय डीए, डीए म्हणजे कोण? एरिया ऑफ पोर्शन ऑन कशावरचा? स्पिअरवरचा. आणि इथून इथपर्यंत जे असणार आहे ती काय असणार आहे? रेडियस असणार. म्हणजे आर ही कोण आहे? रेडियस आहे. तर सॉलिड अँगलचा फॉर्म्युला जो असतो तो कोण असतो? डीए अपॉन आर स्क्वेअर असतो. कोण असतो? DA upon R square. DA म्हणजे कोण? Area of a portion Area of portion divide by R म्हणजे कोण आहे? रेडियस आहे. त्या रेडियसचा काय येतो? स्क्वेअर येतो. सॉलिड अँगलचं जे युनिट येतं ते युनिट कोणतं असतं? स्टेरेडियन. काय असतं? स्टेरेडियन, ज्याला सिम्बॉल काय यूज केला जातो? SR असा सिम्बॉल यूज केला जातो. बघा एवढं नोट करा, स्क्रीनशॉट घेऊन एवढं लिहा. बघा आजच्या लेक्चरमध्ये आपण काय केलं? सगळ्यात पहिला Physical Quantity काय आहे ते बघितलं. दुसरं काय बघितलं आपण? त्या Physical Quantity चे दोन प्रकार बघितले, Fundamental Quantity आणि Derived Quantity. त्यानंतर त्या 7 Fundamental Quantity बघितल्या, त्या 7 Fundamental Quantity चं युनिट बघितलं, त्याच्यानंतर Derived Quantity बघितल्या, त्याच्यानंतर आपण दोन सप्लिमेंटरी क्वांटिटी बघितल्या. त्यातली पहिली कोणती होती तर प्लेन अँगल होते आणि दुसरी कोणती होते? Solid angle. दोन्ही कन्सेप्ट आपण इथं क्लिअर केलेले आहेत. आता येणाऱ्या नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण काय करणार आहोत? सिस्टीम ऑफ युनिट्स आपण बघणार आहोत. काय बघणार आहोत? System of units. आणि त्याच्यानंतर एखाद्या क्वांटिटीचं डायमेन्शन म्हणजे काय असतं ते आपण बघणार आहोत. ठीक आहे, thank you.